श्रावणा इतकाच आपल्या संस्कृतीत मार्गशीर्ष महिना सुद्धा पवित्र मानला जातो, कारण या महिन्यात सुद्धा काही महत्त्वाचे सण साजरे केले जातात. मार्गशीर्ष महिन्यात साजऱ्या केल्या जाणाऱ्या याच महत्त्वाच्या सणांपैकी एक म्हणजे चंपाषष्ठी. चंपाषष्ठी म्हणजे नेमकं काय आणि ती का साजरी केली जाते जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. मार्गशीर्ष महिन्याच्या शुद्ध षष्ठी तिथीला चंपाषष्ठी साजरी केली जाते. या दिवशी भगवान शंकरांच्या khandoba अवताराची पूजा केली जाते. jejuri, पाली, मंगसुळी, देवरगड ही khandoba ची प्रसिद्ध स्थानं आहेत. या ठिकाणी हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. चंपाषष्ठी साजरी करण्यामागे एक पौराणिक कथा सांगितली जाते, ती अशी की पूर्वीच्या काळी मणी आणि मल्ल नावाचे दोन राक्षस होते. हे दोन्ही राक्षस सगळ्यांना खूप त्रास देत होते. देवतांना सुद्धा या दैत्यांनी खूप त्रास दिला होता. या राक्षसांचा संहार करण्यासाठी भगवान शंकरांनी khandoba चा अवतार धारण केला होता. khandoba च्या अवतारात शंकरांनी या दैत्यांशी युद्ध केलं. हे युद्ध 6 दिवस चाललं. 6व्या दिवशी khandoba ने त्या दैत्यांचा वध केला. ज्या दिवशी khandoba ने या दैत्यांचा वध केला त्या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. म्हणून khandoba चा विजय साजरा करण्यासाठी दरवर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या षष्ठी तिथीला चंपाषष्ठी साजरी केली जाते. जेजुरीमध्ये तर या दिवशी खूप मोठा उत्सव असतो. मार्गशीर्ष महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून जेजुरीमध्ये khandoba नवरात्र साजरी केली जाते. khandoba ने दैत्यांशी 6 दिवस युद्ध केलं होतं, म्हणून ही khandoba नवरात्र 6 दिवस साजरी केली जाते. 6व्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी या नवरात्रीची सांगता होते. या नवरात्रीत 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी तो सोडला जातो. 6 दिवस देवापुढे नंदादीप ठेवतात. देवाला बेल, दवणा व झेंडूची फुलं अर्पण केली जातात. khandoba कुलदैवत असणाऱ्या सर्वच घरांमध्ये ghatasthapana केली जाते. प्रतिपदेस ghatasthapana करून 6 दिवस तो उत्सव चालतो. कुटुंब प्रमुख या दिवशी उपवास धरतात. रोज घटावर फुलांची माळ सोडली जाते. चंपाषष्ठीत घटाचे उद्यापन करून कुलधर्म कुलाचार केले जातात. khandoba च्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा असतो. चंपाषष्ठीच्या दिवशी ठोंबरा म्हणजे जोंधळे शिजवून त्यात दही व मीठ घालतात. या दिवशी देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरं हे पदार्थ ठेवून ताम्हण सदानंदाचा येळकोट असं म्हणून 3 वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुथली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरं उधळतात व प्रसाद वाटला जातो. चंपाषष्ठी झाली की khandoba नवरात्र संपते. Maharashtra त जशी चंपाषष्ठीच्या दिवशी khandoba ची पूजा केली जाते, तशीच दक्षिण भारतात या दिवशी शंकर आणि पार्वती यांचे पुत्र भगवान कार्तिकेय यांची पूजा केली जाते. दक्षिण भारतात कार्तिकेयांना खूप मानलं जातं. चंपाषष्ठीच्या दिवशी कार्तिकेय यांचा जन्म झाला होता असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी दक्षिण भारतात कार्तिकेय यांची पूजा केली जाते. तर अशा प्रकारे Maharashtra त आणि दक्षिण भारतात चंपाषष्ठी साजरी केली जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.